प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण devendra fadnavis यांना मुख्यमंत्री पद न देणे ही भाजपची सर्वात मोठी चूक या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. आताच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये BJPच्या नेतृत्वाखालील महायुतीला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. BJPला केवळ 9 जागा मिळाल्या. मागील लोकसभा निवडणुकीत BJPला लोकसभेच्या 23 जागा मिळालेल्या होत्या. अर्थातच या पराभवाची जबाबदारी स्वीकारून devendra fadnavis यांनी राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाकडून devendra fadnavis यांचा राजीनामा नामंजूर करण्यात आला. त्यांना त्या पदावरती राहण्यास सांगितलं गेलं. सध्या महायुतीच्या नेतेपदाची सूत्र म्हणजेच मुख्यमंत्री पदाची सूत्र महाराष्ट्रात eknath shinde यांच्याकडे आहेत, परंतु त्यांच्या नेतृत्वाखाली म्हणावासं यश या लोकसभा निवडणुकीत महायुतीला मिळालं नाही. अर्थातच महायुतीच्या अपयशाला तिन्ही पक्ष जबाबदार आहेत किंवा तिन्ही पक्षातील नेते हे जबाबदार असल्याचं विधान तिन्ही पक्षातील वेगवेगळ्या नेत्यांकडून करण्यात आलं. परंतु या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला जो पराभव स्वीकारावा लागलेला आहे त्या पराभवामुळं भारतीय जनता पक्ष हा eknath shinde यांची शिवसेना किंवा ajit pawar यांच्या गटाबाबत जोरदार विचारमंथन करत आहे. कारण येणाऱ्या 3 ते 4 महिन्यात महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये जर भारतीय जनता पक्षाचं प्रदर्शन चांगलं झालं नाही तर त्याचा जबरदस्त फटका राष्ट्रीय राजकारणात भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत चांगलं यश मिळवायचंच असा इरादा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी व्यक्त केलेला आहे. 2 वर्षापूर्वी शिवसेना या शिवसेनेमध्ये उभी फूट पडली. शिवसेनेतील एक गट eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाला.
मुख्यमंत्रीपद devendra fadnavis यांच्याऐवजी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने eknath shinde यांच्याकडे दिलं. 2014 ते 2019 या कालावधीमध्ये devendra fadnavis यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं मुख्यमंत्रीपद सांभाळलेलं होतं. वेगवेगळे राजकीय जाणकार, पत्रकार मंडळी यांच्या मतानुसार sharad pawar यांच्यानंतरनं महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis यांच्या रूपात प्रशासन हाताळणारा एक चांगला मुख्यमंत्री पदावरती पाहायला मिळाला. devendra fadnavis यांचं प्रशासनिक कौशल्य आणि एकंदरीत त्यांनी त्यांची निर्णय घेण्याची हातोटी, महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, आर्थिक प्रश्नांविषयी त्यांची असणारी जाणीव किंवा त्यांचा असणारा अभ्यास आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षातील नेत्यांना सामावून घेण्याची, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी दूर करण्याची devendra fadnavis यांची क्षमता पाहता devendra fadnavis हे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे खरं तर सर्वेसर्वा बनल्याचंच चित्र गेल्या 10 वर्षामध्ये पाहायला मिळालं. परंतु गेल्या 2 वर्षात devendra fadnavis यांचं नेतृत्व कमजोर करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षामधूनच झाल्याचं दिसून आलं. यामध्ये प्रामुख्याने devendra fadnavis यांना उपमुख्यमंत्री पद स्वीकारायला लावून एक प्रकारे devendra fadnavis यांचं मनोबल कमी करण्याचा किंवा त्यांचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने केला. अर्थातच भारतीय जनता पक्षामध्ये निर्णय हे भविष्यातील राजकारणाचा विचार करून घेतले जातात. devendra fadnavis यांनी eknath shinde यांच्या मंत्रिमंडळात सहभागी होण्यास पहिल्यांदा नकार दिला, परंतु प्रधानमंत्री narendra modi असतील, भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा असतील, गृहमंत्री amit shaha असतील यांच्या आग्रहाखातर devendra fadnavis यांना पक्षाध्यक्ष म्हणून सरकारमध्ये सहभागी व्हावं लागलं. परंतु या सरकारची सर्व सूत्रे ही eknath shinde यांच्याकडे होती. devendra fadnavis या सरकारमध्ये गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदावरती, परंतु ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis यांचा एक वचक किंवा एक कंट्रोल महायुतीच्या सरकारवरती 2014 ते 2019 मध्ये पाहायला मिळाला, तसा कंट्रोल या 2 वर्षामध्ये पाहायला मिळाला नाही. eknath shinde यांची शिवसेना असो, ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो अथवा भारतीय जनता पक्ष असो, या पक्षातील नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये एकवाक्यता कधीच पाहायला मिळाली नाही. यांच्यामध्ये वेगवेगळ्या निर्णयांवरून किंवा मंत्रिमंडळाचं वाटप असो किंवा वेगवेगळे निर्णय असो, यामुळं कुठेतरी अंतर्गत धुसफूस सातत्यानं पाहायला मिळाली. eknath shinde, devendra fadnavis यांच्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये कोल्ड वॉर म्हणजे शीतयुद्ध पाहायला मिळालं. सध्या ajit pawar आणि devendra fadnavis यांच्यात सलोख्याचे संबंध दिसत आहेत, परंतु भारतीय जनता पक्षातील नेते मंडळी devendra fadnavis यांना मुख्यमंत्री पद न दिल्यामुळं खरं तर नाराज दिसत आहेत. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ज्यावेळी सत्तेमध्ये सहभागी करून घेण्यात आलं त्यावेळेस खरं तर या निर्णयामुळं भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नेते दुखावले गेले. अर्थातच हा निर्णय केंद्रीय पातळीवरून घेण्यात आला, परंतु महाराष्ट्र राज्यातील भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना हा निर्णय मात्र पसंत आल्याचं दिसत नाही आणि त्याचा फटका या निवडणुकीत खरं तर भारतीय जनता पक्षाला बसल्याचं दिसत आहे. भारतीय जनता पक्षाची या निवडणुकीत खरं तर मते वाढण्याऐवजी ती कमी झाल्याचं दिसत आहेत. भारतीय जनता पक्षाने मागच्या निवडणुकीत 25 जागा लढवल्या होत्या. यावेळी लोकसभेच्या 28 जागा लढवून सुद्धा भारतीय जनता पक्षाला केवळ 26% मते मिळालेली आहेत. ती मतांची टक्केवारी 32-33% जाईल असा अंदाज भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सुद्धा होता किंवा राजकीय विश्लेषक सुद्धा तशा पद्धतीचा अंदाज बांधत होते, परंतु तो अंदाज फोल ठरला. eknath shinde यांनी अनपेक्षितरित्या 7 जागा मिळवल्या. अजित पवारांना केवळ लोकसभेची एक जागा मिळवता आली, परंतु ग्राउंड लेवलला eknath shinde यांच्या शिवसेनेची तसेच अजित आणि विशेष करून ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मते ही भाजपच्या उमेदवारांना किंवा eknath shinde यांच्या उमेदवाराला ट्रान्सफर झाल्याचं दिसत नाहीत. गेल्या 2 वर्षामध्ये eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जन म्हणजेच महायुतीच्या सरकारला जनतेचा विश्वास जिंकण्यात अपयश आलेलं आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न हा योग्य पद्धतीनं eknath shinde यांना हाताळता आला नाही. शेतकऱ्यांची नाराजगी उघड स्वरूपात दिसत असून सुद्धा देखील ती नाराजगी दूर करण्यास eknath shinde यांचं सरकार अपयशी ठरलं. बेरोजगारीचा प्रश्न असो अथवा केंद्रीय पातळीवरून जो निर्णय म्हणजेच महाराष्ट्र सरकारमधील जे महत्त्वाचे निर्णय होत होते ते केंद्रीय पातळीवरील हस्तक्षेपानुसार होत होते. म्हणजेच मुख्यमंत्री eknath shinde, devendra fadnavis आणि ajit pawar यांना महत्त्वाचे निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य नव्हतं. ते सर्व निर्णय हे खरं तर दिल्लीमधून घेतले जात होते किंवा ते निर्णय कसे घ्यावेत यासाठी सल्ला मसलतीसाठी मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांना वेळोवेळी दिल्लीला जावं लागत होतं. त्यामुळं केंद्रीय नेतृत्वाचा वाढता हस्तक्षेप यामुळे सुद्धा येथील सरकार खरं तर डळमळीत झालं. भारतीय जनता पक्षाचे 105 आमदार असून सुद्धा देखील त्यांना त्यातील केवळ 10 आमदारांना मंत्रिपद मिळालं. जवळजवळ 95 आमदार आणि भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देणारे 10-12 अपक्ष आमदार हे सत्तेपासून म्हणजे सत्ता असून सत्तेपासून वंचित राहिले. त्यामुळे सुद्धा मोठी नाराजगी ही भारतीय जनता पक्षामध्ये पाहायला मिळाली. या निवडणुकीत devendra fadnavis यांनी महायुतीच्या उमेदवारांना जिंकवण्यासाठी जरी स्ट्रॅटेजी आखली असली तरी सुद्धा निर्णय प्रक्रिया म्हणजेच लोकसभा निवडणुकीची निर्णय प्रक्रिया ही पूर्णपणे दिल्लीमधून होत होती. उमेदवारी कोणाला द्यायची, निवडणुकीमध्ये प्रचार कसा करायचा, त्याचबरोबर 3 पक्षांमध्ये समन्वय कसा ठेवायचा, narendra modi यांच्या सभा कोणत्या मतदारसंघामध्ये घ्यायच्या, कोणाला उमेदवारी द्यायची, असे महत्त्वाचे निर्णय हे खरं तर दिल्लीमधून घेतले गेले. स्थानिक नेत्यांच्या मताला किंवा त्यांनी दिलेल्या जे काही सुझाव असतील किंवा दिलेले सल्ले असतील त्याकडे केंद्रीय नेतृत्वाने अक्षरशः दुर्लक्ष केलं. 45 पेक्षा अधिक जागा जिंकण्याचं जे टार्गेट गृहमंत्री amit shaha किंवा प्रधानमंत्री narendra modi यांनी महाराष्ट्राबद्दल ठेवलं होतं ते टार्गेट अपूर्णच राहिलं. केवळ 17 जागा महायुतीला मिळाल्या आणि त्यामध्ये 9 जागा फक्त केवळ BJPला मिळाल्या. अर्थातच गेल्या 2 वर्षात सरकार असून सुद्धा देखील जनतेची म्हणावीशी पसंती ही eknath shinde यांना मुख्यमंत्री म्हणून मिळवता आली नाही. त्याचबरोबर शिवसेना पक्ष असो अथवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, हे दोन्ही पक्ष फोडल्यामुळं आणि एकंदरीत हे पक्ष फोडण्यामध्ये केंद्रीय नेतृत्वाचा महत्त्वाचा वाटा राहिला. परंतु हे दोन पक्ष फोडण्यात devendra fadnavis हे महाराष्ट्राचे भाजपचे नेते असल्यामुळं ते अग्रभागी दिसले. त्यामुळं devendra fadnavis यांच्याविषयी एक कमालीची नाराजगी महाराष्ट्रातील जनतेमध्ये दिसून आली. narendra modi यांचं केंद्रातील 10 वर्षाचं सरकार आणि या केंद्रातील सरकारला आलेलं अपयश हे ठळकपणे लोकांच्या नाराजगीत सातत्याने दिसून येत होतं. महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी दिलेला जनतेचा फीडबॅक केंद्रीय नेतृत्वापर्यंत पोहोचला गेला, परंतु केंद्रीय नेतृत्वाने त्याची म्हणावीशी दखल घेतली नाही. narendra modi यांच्या नेतृत्वाखाली किंवा नावावरती महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला मते मिळतील अशा प्रकारचा आत्मविश्वास भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना वाटत होता, परंतु या निवडणुकीत तो पूर्णपणे फोल ठरला. narendra modi यांनी जवळजवळ 18 ते 20 सभा महाराष्ट्रामध्ये घेतल्या आणि त्यामध्ये जवळजवळ 15 ते 16 जागांवरती भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचा पराभव झाला. त्यामुळे एकंदरीत गेल्या 2 वर्षामध्ये eknath shinde यांच्याऐवजी जर मुख्यमंत्री पदाची सूत्र ही devendra fadnavis यांच्याकडे दिली असती आणि एकंदरीत मंत्रिमंडळाचा पूर्णपणे विस्तार केला असता आणि एकंदरीत जनतेच्या समस्या अडीअडचणी या सोडवण्यात सरकार पूर्णपणे जर दंग झालं असतं किंवा म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडणे असो किंवा शिवसेना पक्ष फोडणे असो किंवा फोडल्यानंतर uddhav thackeray असतील किंवा sharad pawar असतील यांच्यावरती बेछूट आरोप करणे असो किंवा एकंदरीत अतिरिक्त जाहिरातीच्या स्वरूपात सरकारचं कामकाज जनतेपर्यंत पोहोचवणं असो, यामुळे जो पैशांचा अपव्यय झाला अतिरिक्त जाहिरातीमुळे लोकांच्या डोळ्यात सरकारने खरंच विकास केलाय का नाही हे लोकांना कळालं. यामुळे कुठंतरी एक चुकीचं परसेप्शन गेल्या 2-2.5 वर्षात महायुती सरकारबद्दल महाराष्ट्रामध्ये बनलं गेलं. त्याचबरोबर महायुतीकडून नेत्यांची बेताल वक्तव्य असोत, या वक्तव्यामुळे सुद्धा खरं तर एक प्रकारे भारतीय जनता पक्षाबद्दल चुकीचं परसेप्शन हे जनतेचं बनत गेलं. ईडी, सीबीआय यासारख्या तपास यंत्रणांनी विरोधकांना नामोहरम करण्याचा प्रयत्न केला. या तपास यंत्रणांच्या अतिरिक्त वापरामुळं त्याचबरोबर वेळोवेळी महाराष्ट्र सरकारच्या निर्णय प्रक्रियेत दिल्लीतून होणाऱ्या हस्तक्षेपामुळं महाराष्ट्रातील जनता ही नाराज झाली. यामुळे कुठंतरी त्याचबरोबर महाराष्ट्रातील उद्योगधंदा व्यवसाय गुजरातसारख्या राज्यात जाणं असो, यामुळे कुठंतरी केंद्र सरकारबद्दल आणि एकंदरीत राज्य सरकारबद्दल कमालीची नाराजगी ही जनतेमध्ये दिसून आली. ही नाराजगी दूर करण्याचा आटोकाट प्रयत्न devendra fadnavis यांनी केला, परंतु त्या प्रयत्नांना खरं तर म्हणावासं यश मिळालं नाही. म्हणजेच devendra fadnavis यांना उपमुख्यमंत्रीपद देऊन भारतीय जनता पक्षाने किंवा भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने खरं तर गेल्या 2-2.5 वर्षात कमजोर केलेलं आहे. जर eknath shinde यांच्याऐवजी मुख्यमंत्रीपद devendra fadnavis यांच्याकडे असतं तर आता जे नुकसान महायुतीचं झालेलं आहे ते नुकसान कमी करता आलं असतं. परंतु सध्या ज्या पद्धतीनं eknath shinde यांची शिवसेना असो, ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, या पक्षातील नेत्यांकडून ज्या प्रकारची वक्तव्य केली जात आहेत त्या वक्तव्यामुळं आपल्याला असं दिसून येतंय की सध्या महायुतीमध्ये सर्व काही आलबेल असल्याचं दिसत नाही. devendra fadnavis या सरकारमध्ये समन्वयकाची भूमिका जरी निभावत असले तरी सुद्धा त्यांच्याकडे तो अधिकार किंवा ती पावर असल्याचं दिसत नाही. कारण सातत्याने केंद्रीय नेतृत्व हस्तक्षेप करून महाराष्ट्रातील राजकीय समतोल बिघडवण्याचं काम करत आहे. कारण मुख्यमंत्री eknath shinde यांचे amit shaha यांच्याशी अत्यंत सलोख्याचे संबंध आहेत. त्याचबरोबर ajit pawar यांना भारतीय जनता पक्षाबरोबर आणण्यात केंद्रीय नेतृत्वाचाच मोठा वाटा असल्यामुळं ajit pawar आणि eknath shinde यांच्याविषयी केंद्रातील नेत्यांचा एक सॉफ्ट किंवा ते या दोन्ही नेत्यांविषयी केंद्रीय नेते हे सॉफ्टपणे निर्णय घेत असल्याचं दिसत आहेत. त्यामुळं या सर्व निर्णय प्रक्रियेमुळं नुकसान मात्र भाजपचं झालेलं आहे. भाजपकडं स्वतःची वोट बँक शाबूत आहे, परंतु मित्रपक्षांचं म्हणावं असं सहकार्य या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळालं नाही. devendra fadnavis यांनी पराभवाची जबाबदारी घेऊन राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु devendra fadnavis यांनी जर राजीनामा दिला तर हे सरकार कसं चालणार हाही एक मोठा प्रश्न आहे. कारण devendra fadnavis यांच्यासारखा तोलामोलाचा नेता किंवा त्यांच्यासारखा प्रभावशील नेता महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष दुसरा तयार करू शकला नाही.
त्यामुळे जर devendra fadnavis हे महाराष्ट्रातून केंद्रात गेले तर भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात कसा चालणार, महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये समन्वय कसा राहणार, हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे devendra fadnavis यांचं महत्त्व हे भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेत्यांना चांगलंच कळालेलं आहे आणि त्याच अनुषंगानं devendra fadnavis यांनी उपमुख्यमंत्री पदावरतीच राहावं आणि सरकारमध्ये राहूनच काम करावं आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी करावी, अशा प्रकारचे दिशानिर्देश हे केंद्रीय नेतृत्वाने devendra fadnavis यांना दिलेले आहेत. म्हणजे एक प्रकारे devendra fadnavis यांचं महत्त्व हे केंद्रीय नेतृत्वाच्या खरं तर लक्षात आलेलं आहे. devendra fadnavis यांच्याविषयी महाराष्ट्रामध्ये नाराजगीचं वातावरण जरूर आहे, परंतु ती नाराजगी devendra fadnavis निवडणुकीपर्यंत कमी करू शकतात किंवा ती नाराजगी कशी दूर करावी याचं चांगलं राजकीय कौशल्य devendra fadnavis यांच्याकडे आहे. येणाऱ्या 2-3 महिने हे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने खरं तर महत्त्वाचे आहेत, कारण सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीत जर भारतीय जनता पक्षाला किंवा त्याच्या नेतृत्वाखाली महायुतीला चांगल्या पद्धतीने यश मिळालं नाही तर अर्थातच तो narendra modi आणि amit shaha यांच्यासाठी तगडा झटका असू शकतो. कारण केंद्रामध्ये सध्या BJPच्या नेतृत्वाखाली NDAचं सरकार आहे. BJPला 2014 आणि 2019 प्रमाणे केंद्रात बहुमत मिळालेलं नाही. त्यामुळं महाराष्ट्रात कोणत्याही परिस्थितीत म्हणजे महाराष्ट्रातील विधानसभेत कोणत्याही परिस्थितीत विजय मिळवणं हे परसेप्शनच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षासाठी अत्यंत गरजेचं आहे. जर भारतीय जनता पक्षाचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात पराभव झाला तर भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं आणि एकंदरीत केंद्रीय राजकारणाच्या दृष्टीनं तो भारतीय जनता पक्षासाठी अत्यंत चुकीचा मेसेज असू शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.